नमस्कार, मी पूजा आणि माझी आई तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय Malvani Fusion By माय-लेक या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत गोकुळाष्टमी निमित्त काळ्या वाटाण्याचे सांबार. तर हे सांबार बनवण्यासाठी मी इथे एक वाटी काळे वाटाणे 24 तासासाठी भिजत घातले होते. हे वाटाणे भिजत घालताना त्यामध्ये 1 चमचा मीठसुद्धा घातलं होतं. तर आता 24 तासानंतर हे आपले वाटाणे 3 पटीने फुलून तयार झालेले आहेत. आता हे वाटाणे आपल्याला उकडून घ्यायचे आहेत. मी ते हे टोपामध्ये असे उकडून घेणार आहे, पण त्याच जागी तुम्ही कुकरमध्ये 3 ते 4 शिट्ट्यांमध्ये हे वाटाणे उकडून शिजवून घेऊ शकता. तर मी आता इथे उकळत्या पाण्यामध्ये हे वाटाणे घालून घेतलेले आहेत. त्याचबरोबर इथे चवीप्रमाणे मीठ आणि 1 चमचा तेलसुद्धा घातलं आहे, जेणेकरून आपले वाटाणे लवकरात लवकर अगदी मऊसूत शिजून तयार होतील. हे वाटाणे आपले उकडत आहेत तोपर्यंत आपण या सांबारासाठी आपल्याला जे वाटण लागणार आहे ते बनवून घेऊया, म्हणजेच मालवणी वाटण. तर त्यासाठी इथे कांदा, ओलं खोबरं, सुकं खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर आणि खसखस हे सगळं साहित्य छान असं खरपूस असं भाजून घेतलं आहे आणि ह्या भाजलेल्या सगळ्या साहित्याला आपल्याला आता वाटून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता की आता आपले हे वाटाणे अगदी 20 ते 30 मिनिटात छान असे मऊसूत उकडून तयार झालेले आहेत. आता
उकडून घेतलेल्या या वाटाण्यांमधले अर्धे वाटाणे मी आता इथे साईडला काढून घेतलेले आहेत. हे वाटाणे पूर्ण थंड झाले की मिक्सरमधून बारीक वाटून घेणार आहोत.
आता आपण या वाटाण्याला फोडणी द्यायची आहे, म्हणजेच सांबार बनवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी इथे याच टोपामध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतले. 2 चमचे तेल गरम झाल्यावर त्याच्यामध्ये तमालपत्र आणि अर्धा चिरून घेतलेला कांदा फोडणीला घातला आहे. कांदा मऊसूत झाला की त्यामध्ये हळद आणि मालवणी मसाला एकत्र करून घेतला आहे. आणि आता त्याचबरोबर आता आपण जे वाटून घेतलेलं आपलं जे मालवणी वाटण आहे ते आपल्याला इथे या तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आपलं हे वाटण छान असं तेलात परतून झालं की त्यामध्ये हे उकडून घेतलेले आपले काळे वाटाणे आणि त्याचबरोबर जे वाटाणे आपण मिक्सरमधून बारीक करून घेतले आहेत त्या वाटाण्यांची पेस्टसुद्धा आत्ता आपण इथे या आपल्या सांबारामध्ये एकजीव करणार आहोत. आणि आता आपल्याला आवश्यक आहे त्या अंदाजाने गरम पाणी आपल्याला या सांबारामध्ये घालून घ्यायचं आहे आणि या सांबाराला आपल्याला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे.
तुम्ही पाहू शकता आपल्या या सांबाराला छान अशी उकळी आलेली आहे. आता हे उकळी आल्यानंतर चवीप्रमाणे आपल्याला इथे मीठ घालून घ्यायचं आहे. त्याचबरोबरीने आपण आता इथे अगदी आपल्या आवडीप्रमाणे गरम मसालासुद्धा घालून घेणार आहोत. आता हे सांबार आपल्याला अगदी कमी आचेवरती 5 ते 10 मिनटं उकळी काढून ठेवायचं आहे, जेणेकरून हे सगळे साहित्य एकजीव होऊन आपल्या सांबाराला अगदी उत्कृष्ट अशी चव येईल. हे सांबार उकळते तोपर्यंत आपण इथे गरमागरम आंबोळ्या तयार करून घेणार आहोत. या आंबोळ्या कशा बनवायच्या हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर आपल्या या चॅनलवरती ह्याची रेसिपी अपलोड केलेली आहे, त्याची लिंक मी इथे तुम्हाला देत आहे, तर तुम्ही तो व्हिडिओसुद्धा आवर्जून नक्की पहा. आणि ह्या गोकुळाष्टमीला हे काळ्या वाटाण्याचं सांबार, आंबोळी, शेगलाची भाजी आणि गव्हाची लापशी हा असा मेनू नक्की बनवून बघा. आणि आजच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.